परभणी जिल्ह्यातील दैठणा धोंडी शिवरस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने रस्ता खूप छोटा झाला असून पावसाळ्यात खड्डे चिखलामुळे शेतकऱ्यांना शेतात खत बी बियाणं नेण्यासाठी असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे दैठणा धोंडी शिव रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवून शिवरस्ता खुला करावा अशी मागणी दैठणा धोंडी ग्रामस्थांनी परभणी तहसीलदार यांना याबाबत तहसीलदारांनी चोवीस जून रोजी रस्त्याची मोजणी करून नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याची माहिती दिली आहे.
आज अ, आम्ही सर्व शेतकरी मौजे दैठणा, तालुका जिल्हा परभणी येथील सगळे रहिवासी, शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या राज्याचे माननीय महसूल मंत्री माननीय श्री बावनकुळे साहेब यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचा मुद्दा म्हणून, महत्त्वाचा विषय म्हणून, शेतकऱ्याच्या आणि ग्रामीण भागाच्या विकासाचा सगळ्यात मोठा विषय म्हणून ग्रामीण भागातले जे काही शेतरस्ते आहेत, या शेतरस्त्याचा प्रश्न प्रामुख्यानं सोडवण्याकरता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू केली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं शेतकऱ्याला मदत कशी होईल याकरता नवीन अ, धोरण असेल, नवीन जी आर असेल, ज्या पद्धतीनं गरज पडेल त्या पद्धतीनं ते या ठिकाणी सर्व यंत्रणा शेतकऱ्याच्या पाठीमागे उभी करतायत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी दैठणा धोंडी हा जो शिवरस्ता आहे, बऱ्याच दिवसापासूनचा हा प्रश्न शेतकऱ्याच्या बाबतीत आमच्या दैठणावासियांना आणि धोंडीवासियांना, सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचणीचा ठरत होता. तो मुद्दा आम्ही मार्गी लावण्याकरता आज माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर इतर जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेसोबत या ठिकाणी चर्चा करून तो मुद्दा आमचा मार्गी लावण्याकरता आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यात दिलेले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आत्ताच आमची तहसीलदार साहेबांसोबत चर्चा झाली. येत्या चोवीस तारखेला लगेच, म्हणजे यंत्रणा सुद्धा तत्परतेनं या ठिकाणी काम करते, लगेच चोवीस तारखेला या रस्त्याची मोजणी करून हा रस्ता खुला करून देण्याचं आश्वासन माननीय तहसीलदार परभणी यांनी आम्हाला या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलंय आणि त्या पद्धतीनं ते काम होईल अशी आम्हाला आशा वाटते.